सध्या मराठी मनोरंजन विश्वात एकच चर्चा रंगली आहे आणि ती म्हणजे आपल्या लाडक्या Tejashri Pradhan आणि Subodh Bhave यांच्या नव्या मालिकेची. होय, तुम्ही बरोबर ऐकलात. ही सुपरहिट जोडी पहिल्यांदाच छोट्या पडद्यावर एकत्र झळकणार आहे आणि त्यांच्या चाहत्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला आहे. काल सोशल मीडियावर तेजश्री आणि सुबोध यांनी इंस्टाग्रामवर एकमेकांना टॅग करत काही खास पोस्ट शेअर केल्या. या पोस्टमध्ये त्यांनी एकमेकांच्या गाजलेल्या मालिकांची नावं होणार सून ती ह्या घरची आणि तुला पाहते रे खूपच मजेशीर आणि वेगळ्या अंदाजात घेतली. बस, हीच ती खुमासदार स्टाईल ज्यामुळे चाहत्यांमध्ये त्यांच्या नव्या मालिकेची उत्सुकता शिगेला पोचली आहे. या पोस्ट पाहून एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, ही नवी मालिका नेमकी आहे तरी काय आणि कधी पाहायला मिळणार? तेजश्री आणि सुबोध यांनी याआधी दोन हजार चोवीस मध्ये हॅशटॅग तदेव लग्नम या सिनेमात एकत्र काम केलं होतं, पण मालिकेत त्यांना एकत्र पाहण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि खास गोष्ट म्हणजे ही मालिका आहे झी मराठीवर. हो, झी मराठी इथे याआधी तेजश्री सुबोध यांच्या वैयक्तिक मालिकांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यामुळे या नव्या मालिकेकडूनही प्रेक्षकांच्या अपेक्षा सातव्या आसमानवर आहेत. आता तुम्ही विचाराल, ही मालिका कधी सुरू होणार? तर अधिकृत घोषणा अजून झालेली नसली तरी सूत्रांच्या माहितीनुसार जुलै दोन हजार पंचवीस मध्ये ही मालिका आपल्या भेटीला येण्याची शक्यता आहे. म्हणजे अवघ्या काही आठवड्याची प्रतीक्षा. या मालिकेचं नाव, कथानक आणि इतर तपशील अजून गुलदस्त्यात आहे. पण तेजश्री सुबोधची केमिस्ट्री आणि झी मराठीचा जादुई टच यामुळे ही मालिका हिट होणार यात काही शंका नाही. पण तुम्हाला काय वाटतं, अनेक वर्षानंतर तेजश्री आणि सुबोध यांना पुन्हा एकदा झी मराठीच्या मालिकेत पाहणं तुम्हाला आवडेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्यांची रिअल लाईफ मैत्री आणि ऑन स्क्रीन जादू यांचा मेळ या मालिकेत पाहायला मिळेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच नवनवीन व्हिडिओसाठी marathi chill time subscribe करायला विसरू नका.